Savyasachi. लेखक Sanjay Sonawani. प्रकरण 1. रात्र. नीलांबरीने आपल्या हातातील थंडगार रिव्हॉल्व्हरकडे पाहिले. उघड्या खिडकीतून बर्फाळ वाऱ्याचे झोत आत येत होते. कलकत्ता शहर दिव्यांच्या झगमगाटात हरवले होते. पण सारे परके परके. येथेच तिने किती सुरेख रात्रींचा अनुभव घेतला होता. जीवनातल्या सुखदुःखांचे साक्षी असलेले हे शहर आज असे वाटत होते की जणू त्याच्याशी आपले कसलेही नाते नाही. एकटेपणा, परकेपणा, मृत्यू तरी स्नेहल असेल का यापेक्षा? रिव्हॉल्व्हर भरलेले होते. ती एक शक्ती होती, तिचे संरक्षण करू शकणारी किंवा तिचे प्राण घेऊ शकणारी. गोळीला काहीच माहीत नसते. तिने रिव्हॉल्व्हर उंचावले. काळीशार पोलादी नळी. नळी कपाळावर टेकवली. किंचित अंदाज घेतला. ट्रिगरवर बोट ठेवले. किंचित दाब दिला तर क्षणार्धात मस्तकाच्या चिंधड्या होतील. मग या साऱ्या साऱ्यापासून सुटका. तिने डोळे घट्ट मिटले. अंधाराच्या भरभक्कम तटबंदी जशा. मरायलाच हवे. वंचना, विश्वासघात यापासून सुटका तरी कशी होणार? मृत्यू हाच एकमेव पर्याय. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. काहीतरी अघटित घडल्याप्रमाणे तिने दचकून डोळे उघडले. रिव्हॉल्व्हर खाली घेतले. बेडवर टाकले. रिंग वाजतच होती. तिचा सारा देह कंप पावत होता. कोणाचा फोन आला? देवारे, या कशा कशापासून सुटका नाहीच का? त्याने माझ्या श्रद्धांना मातीत मिळवलं आहे. माझं स्वप्नांचं अखेरचं आकाश कोसळवलं आहे. त्याने मला आधार देण्याचं ढोंग केलं. माझ्या कोसळत्या मनाला सावरण्याचं नाटक केलं. त्याचं माझ्यावर कधी प्रेम नव्हतंच. का असं वागला तो? माणसं अशी का वागतात? पहिल्यानं अमर, नंतर काली आणि आता हा माझा नवरा जीवन. रिंग वाजतच आहे, न थांबता. एखाद्या पिसाट जाखिणीच्या हास्यासारखी उबगवाणी, किळसवाणी. ती उठली. आपले सारे शरीर कंप पावत आहे असा भास तिला झाला. आपण भयभीत आहोत? शोकाने साकळलो आहोत? की तुटून पडलो आहोत निष्पर्ण वृक्षाप्रमाणे? आपल्याला त्याचा क्रोध का येत नाही? त्यालाच का गोळी घालून ठार करू शकत नाही? खिडकीतून बर्फाळ झोत आत आले. कपडे फडफडले. तिने स्वतःच्या कल्पनेने सजवलेली ती विशाल बेडरूम एखाद्या बर्फाळ प्रेतघरासारखी वाटत होती. तिने नक्षीदार महोगनीच्या टेबलावरील फोनचा रिसिव्हर उचलला. नीला? आतुर चिंतायुक्त आवाज. तिच्या चेहऱ्यावरच्या तणावाने गर्द झालेल्या नसा सैलावल्या आणि एक सुस्कारा बाहेर पडला.
नीला, तूच आहेस ना? बोलत का नाहीस? बोलतीये. आवाज एखाद्या खोल गुहेतून बाहेर पडल्यासारखा, तिचा तिलाच न ओळखू येणारा. काय करते आहेस? काही नाही विभा, बसले. तुला बरं वाटत नाहीये का? येऊ का मी? नको, मी ठीक आहे. जीवन आला नाही का अजून? नाही. तुझा आवाज असा का येतोय? तुझी तब्येत खरंच ठीक नाही दिसत नीला. ठीक आहे मी, ती कशीबशी म्हणाली. पण मला तसं वाटत नाही. आवाज कसला भयान येतोय तुझा. मी येतेय ग. नको ग, कशाला त्रास घेतेस. खरंच ठीक आहे मी. झोप लागली होती ना म्हणून. तू इतक्या लवकर कधीच झोपत नाहीस, विभा म्हणाली. ठीक आहे, आराम कर. फोन का केला होतास? तुझी मम्मी भेटली होती संध्याकाळी. काली मठात चालली होती. आम्ही बराच वेळ बोलत होतो. तिला तुझी काळजी वाटत होती. ती नेहमीच काळजी करते. जीवनचं आणि तुझं आजकाल पटत नाही हे कानावर आलंय तिच्या. विभा प्लीज. खोटंय का ते? पण मला वाटतं नीला, आता तू ॲडजस्ट करायला हवंस. आयुष्यात पुन्हा पुन्हा जुगार नाही खेळता येत. शेवटी जेवढं प्रारब्धात लिहिलंय तेवढंच मिळतं माणसाला. त्यापेक्षा जास्त नाही की कमी नाही. तुला नाही समजणार विभा. हे बघ, मी तरी तशी सुखी आहे का? सुरेश वाया गेलेला नवरा आहे तरी सांभाळून घेतेय ना मी त्याला. तू फार हळवी आहेस, तशीच एकदम टोकाला जाणारी ही. खूपदा झालं आतापर्यंत, पण आता पुन्हा नाही, समजलं? मम्मी कशी आहे? ठीक आहे, तिचं स्कूल चांगलं चाललंय, सरकारी मान्यताही मिळाली आता. तुला भेटायचं म्हणत होती. मला नाही भेटायचं कोणालाच.
Sample complete. Ready to continue?